पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे की राज्यामध्ये खूप ठिकाणी म्हणजे कुठं अतिमुसळधार पाऊस पडायला, पुण्याकरचा हाहाकार माचवला. तर आता म्हणजे आता राज्यात पाऊस कुठं नेमका पडणार? तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मागच्या अंदाजामध्ये सांगितलं होतं की राज्यात दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. तर आता तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यात म्हणजे आज सव्वीस सत्तावीसचा मुक्काम राज्यात पाऊ वरुण राजाचा उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे आणि पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे राहणार आहे. तर ह्या दोन दिवस आता तुम्ही उद्याच्याला लगेच लक्षात येईल की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर नाशिक, म मुंबई, इगतपुरी या भागाकडे आता म्हणजे आजपासून म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पाऊस चांगला जोरदार बरसणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस आजचा मुक्काम वरुण राजाचा पूर्व विदर्भात देखील आहे आणि पश्चिम विदर्भात देखील, म्हणजे पूर्व विदर्भात सहा जिल्ह्यात देखील मुक्काम आहे, पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्यात देखील मुक्काम आहे आणि मराठवाडा आणि इतर भागामध्ये रिमझिम पाऊस पडन, म्हणजे एक एक दोन दोन तासाला लगेच उघडून लगेच सरी येत राहतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण एकदम पाऊस उघडणार नाही म्हणून हा अंदाज घ्यायचा. पण आजचा वरुण राजाचा मुक्काम पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सव्वीस तारखेपासून तर दोन ऑगस्टपर्यंत हे असा पाऊस दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या विभागामध्ये जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. कारण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतीचे कामे जशी वेळ भेटेल तसे घ्या, कारण की काय झालं की सोयाबीन पिकाव पाणी खाणारी आळी आलेली, म्हणजे हिरवी आळी आहे आणि ती पानं खात आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या सोयाबीनचं खूप अतोनात नुकसान होत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जसं वेळ भेटेल तसं तुम्ही फवारण्या करून घ्या, एखादं कीटकनाशक, एखादं बुरशीनाशक आणि असं मारून तुम्ही तुमचं ते आळी कंट्रोल करू शकता, म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. पण राज्यामध्ये आज आज ह्या दोन दिवस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीसचा मुक्काम पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राकडे, म्हणजे पुणे, मुंबई, नाशिक, उत्तर महाराष्ट्र ते त्या भागाकडे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत राज्यातला परत असा दुसरा टप्पा जे पाऊस येणार आहे म्हणजे तीस तीस जुलै, एकतीस आणि एक दोन ऑगस्टचा पुन्हा मराठवाड्याकडे पुन्हा पा पावसाचा टप्पा राहणार आहे. म्हणजे.